तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर. बाजीगर.
हम है बाजीगर, सबसे अलग, सबसे हम है बाजीगर, सबसे अलग.
बाजीगर.
थांबा थांबा थांबा, तुम्ही म्हणत अचिला हा क्रिकेटची बॅट घेऊन रस्त्यावर का खेळायला लागला आहे? तर मंडळी, कारणही तसंच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पुढे पहा. हायन धोनी, virat kohli, रोहित शर्मा, काय हे प्रकरण आहे? नमस्कार मंडळी, मी आता कोल्हापूरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी या माझ्या पाठीमागं पाहू शकताय की बॅट तयार केली जाते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॅट तयार केलेली आहे आणि बॅट या ठिकाणी विक्रीसाठी तयार आहेत आणि या ठिकाणच्या बॅटला भरपूर प्रमाणात मागणी आहे. कोल्हापूरसह आपल्या सांगली, रत्नागिरी तसेच कर्नाटक या ठिकाणी सुद्धा या ठिकाणच्या बॅट बाहेर विक्रीसाठी जातात आणि अशा पद्धतीचं या ठिकाणचं मार्केट आहे या बॅटला. त्यामुळं अशा पद्धतीने या ठिकाणी बॅट तयार करून ठेवलेले आहे. त्यामुळं मी आता इथला व्हिडिओ बनवणार आहे आणि मला एक सांगायचं होतं की मोबाईलच्या जमान्यात या खेळांना खरोखरच लोकांनी प्राधान्य दिलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सांघिक मैदानी जे खेळ असतात त्यामध्ये गुंतवलं पाहिजे, मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे. आणि त्याचाच प्रयत्न म्हणून या क्रिकेट असून दे, व्हॉलीबॉल असून दे, फुटबॉल असून दे किंवा जे मैदानी खेळ असतील की मोबाईल सोडून जे काही गेम खेळ असतील त्यामध्ये मुलांना आपण आपल्या मुलांना त्या ठिकाणी प्रोत्साहित केलं पाहिजे खेळण्यासाठी. त्यामुळे त्यांची तब्येत ठीक राहील, त्यांचा शरीराचा व्यायाम होईल आणि डोळ्याचे जे आजार वाढलेले आहेत मोबाईलमुळे किंवा बसून जे शरीराला जे अनेक व्याधी होत आहेत त्यापासून दूर जर ठेवायचं असेल तर असे खेळ खेळण्यास मुलांना उत्सुक केलं पाहिजे. त्यामुळं हा क्रिकेट बॅटचा तयार करण्याचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आणि खेळ यासंबंधीचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांनाही पाठवा. आपल्या भारतात क्रिकेटचा खेळ सर्वाधिक लोकप्रिय आहे. बारक्या पोरापासून ते मोठ्या लोकांच्याकडून हा खेळ खेळला जातो. पण या खेळासाठी लागणारी मस्त छान छान बॅट आणायची कुठून असा प्रश्न अनेकांना पडतो. शिवाय ही बॅट तयार कशी करतात याची माहिती बऱ्याच जणांना नसते. शहराबरोबर खेड्यातही क्रिकेट प्रसिद्ध पावला आहे. लहान मुलांनासुद्धा याबद्दल प्रचंड उत्सुकता, कुतूहल असते.
की आपल्याला हवी असणारी बॅट कशी असेल, कशी दिसते किंवा आपल्याला कशी मिळेल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की दोन मुलांना बॅट घेण्यासाठी अख्खं कुटुंब विचार करते, कशी बॅट घेऊ, काय करूया, कसं करूया, असंच अनेक प्रश्न या लहान दोन मुलांच्यामुळे यांना पडलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणची बॅट घ्यायचीच आणि आपल्या लहानग्यांचा हट्ट पुरवायचा असा या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी तो पूर्णत्वास नेलेला आहे. या ठिकाणी लहान मुलाबरोबरच अनेक मोठी माणसंसुद्धा येतात की ज्यांना क्रिकेट हा खेळ आवडतो. सकाळच्यापेक्षा संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी बॅट खरेदीसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. लहान मोठ्या अनेक साईजमध्ये या ठिकाणी तयार बॅट या ठिकाणी मिळतात. लहान मुलांना क्रिकेटचं एवढं वेड आहे की कुणाला सचिन तेंडुलकर बनायचं आहे, कुणाला virat kohli, तर कुणाला रोहित शर्मा, तर कुणाला बुमराह. सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना आपल्या मुलांसाठी महागड्या बॅट घेणे परवडत नाही, त्यामुळे या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने बॅट खरेदी करतात व त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणची बॅट खरेदी करतात. परिस्थितीशी दोन हात करत खेडेगावातील असो किंवा शहरातील असो, गरीब खेळाडू हा अनेक प्रकारचे कष्ट व जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आणखी मोठमोठ्या स्पर्धामध्ये भाग घेत आहेत किंवा चमकत आहेत. क्रिकेट हा महागडा खेळ असला तरी अनेक क्रिकेट वेडे यासाठी आपले आयुष्य खर्ची घालत आहेत. आता IPL असो किंवा प्रो कबड्डी असो दे, यामध्ये चमकण्यासाठी अनेकांना संधी असल्यामुळे याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आहे. आता खेळामधूनही सक्सेस मिळवता येतो यासाठी अनेक तरुण धडपडत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
रजनीकांत श्रीखंडे.
कुठून आलाय?
पुणे.
पुण्यातून. बरं, आता इथं तुम्हाला ही बॅट का खरेदी करी वाटली?
लहान मुलांसाठी खरेदी केली, त्यांना आवड आहे क्रिकेटची.
बर, क्रिकेटची आवड आहे. बरं, आता हा मुलगा कितवीला आहे तरी साधारणपणे?
दुसरी.
दुसरीला आहे. बाळा, तुझं नाव काय?
नाही.
नाही. बरं, तुला क्रिकेट खेळायला आवडतंय?
हा.
बरं, तुझा आवडता क्रिकेटर कोण आहे?
virat kohli.
आणि रोहित शर्मा?
नाही.
नाही. बरं, virat kohli का आवडतोय? चांगला खेळतोय. बरं, आणि तुला दिदे?
धोनी.
धोनी, चेन्नई. बरं, पुण्यात अशा बॅट मिळतात का नाही?
पुण्यामध्ये मिळतात पण कधी जाणं होत नाही, त्यामुळं.
हा, बर, आता ही बॅट तरी साधारणपणे कितीला घेतली तरी?
ही बॅट 200 रुपयाला घेतली, एक आणि ती एक, म्हणजे 400 रुपयाला दोन आहे.
दोन्ही 400ला. बरं, आता हे आता तुमच्या लहान मुलांच्या उंचीनुसार किंवा साईजनुसार घेतल्या, त्याचा स्ट्रोक कसा काय बसतोय असं बघूनच तुम्ही घेतलाय. आता मला एक म्हणायचं होतं, आता सध्याचा जमानाचा जो आहे म्हणजे मोबाईलचा जमाना आहे, मोबाईलचा बरेच दुष्परिणाम आहेत, डोळ्याला चष्मा वगैरे लागणे किंवा बसून सारखे राहतात मुलं, त्यामुळं खेळात अशा सांघिक खेळ असतील किंवा मैदानी खेळ असतील, हां, तर त्यात मुलांना गुंतवलं पाहिजे, बरोबर ना?
मैदानी खेळ, बरोबर. बरोबर बरोबर.
याबद्दल तुमचं काय मत आहे तरी?
नाही, बरोबर बोला तुम्ही. मोबाईलमध्ये जास्त लक्ष देण्यापेक्षा मैदानी खेळ खेळणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांचं शरीरसुद्धा प्रॉपर राहील आणि बाकी काय
ठीक आहे,
पण चांगलंच आहे मैदानी खेळ खेळणं.
चांगलं, ठीक आहे.
सगळ्यांनी असंच प्रयत्न हे करावं.
मला वाटतं सर्वांनी मोबाईलमधील गेम खेळण्यापेक्षा खऱ्याखुऱ्या गेम खेळ खेळावेत. यामुळे काय होईल की एकतर आपले शरीर सुदृढ राहील, तसेच आजारापासून दूर राहता येईल. मंडळी, या ठिकाणी बॅट खरेदीसाठी आता गर्दी होत आहे. काही मंडळी या ठिकाणी बॅट, स्टंप वगैरे असं साहित्य घेऊन खरेदी करून गेलेले आहेत, तर काही मंडळी नुकतीच आता या ठिकाणी आलेले आहेत. ती प्रत्यक्ष हातात बॅट हातात घेऊन ती कशा पद्धतीने तिचा स्ट्रोक वगैरे आहे, हलकी जाड किंवा तिने कशा पद्धतीने बॉल मारता येईल याची टेस्ट घेत आहेत. त्यांना आणखी काय याबद्दल माहीत असेल त्या पद्धतीनं ते बॅटची तपासणी करून घेत आहेत. ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो शेवटी, त्यामुळं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ही बॅट खरेदी करण्यासाठी या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. बघा मंडळी, या ठिकाणी बऱ्याच वेळा ही बॅट खाली टेकून कसा शॉट मारता येईल, कसा डॉट भिरकवता येईल बॉलचा, ही या ठिकाणी ही मंडळी परत परत तपासून पाहत आहेत. दादा, ही बॅट कोणासाठी घेतल्या तुम्ही?
माझी लहान एक 8 वर्षाची मुलगी आहे, तिच्यासाठी घेतली मी.
बर.
ते जरा मी खेळतो म्हणून ती पण जरा खेळतो म्हणून मागं लागली, बॅट रडा लागल्या 2 दिवस, त्यासाठी बॅट घेऊन निघालो आता.
बर, हां,
150 रुपयाला बॅट घेतली.
150 रुपयाला. कुठून आलाय तुम्ही?
मी वडणगे, कोल्हापूर.
वडणगमे, इथले जवळच आहे. बर बर. आणि स्टंप वगैरे?
स्टंप वगैरे काय नाही, ते बॅट लागली तर बास, बॅट बास त्या
हां, स्टंप आपण गावातच तयार करू.
गावातच करत.
ठीक आहे. लहान मुलं असतील, त्यांचे पालक असतील, आई वडील, फॅमिलीसह या ठिकाणी काय काय सहज रस्त्याने जाताना त्या लोकांचं लक्ष या ठिकाणी जाते. तर काही लोकांना माहीत आहे की बाबा इथं अशी बॅट मिळतात, त्यामुळे या ठिकाणी लोक येऊन ही बॅट, स्टंप वगैरे या ठिकाणी खरेदी करतात. या ठिकाणी ज्या बॅट तयार केल्या जातात त्या बऱ्यापैकी स्वस्त भेटतात, त्यामुळं या ठिकाणच्या बॅटला चांगली मागणी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या बॅट टिकाऊसुद्धा आहेत, त्यामुळं या बॅट भरपूर प्रमाणात खपल्या जातात आणि साहजिकच लोक या ठिकाणी येऊन बॅट मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत. माझ्या मुलग्याला सुद्धा बॅट इथले आवडलेली आहे आणि तो सुद्धा या ठिकाणी बॅट फिरवून पाहत आहे, बॅटची चाचपणी करत आहे. बॅट कशा पद्धतीची त्याला हवी आहे तो या ठिकाणी बघत आहे. सध्या आता IPL चालू होईलच 1-2 दिवसात, त्यामुळं IPLची क्रेजसुद्धा आपल्या भारतीय लोकांच्या मध्ये आहे, तसेच अनेक मुलांच्या मध्ये सुद्धा आहे. क्रिकेटचा फीवर आपल्या भारतात मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी बॅट खरेदी करण्यासाठी आपल्या कोल्हापुरातही तशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॅट खरेदी केली जात आहे. हळूहळू या ठिकाणी आणखी गर्दी वाढत चाललेली आहे बॅट खरेदी करण्यासाठी. सगळ्या मुलांना सुट्टी पडल्यामुळे या ठिकाणी लोक बॅट खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. मोठ्या स्पोर्टच्या दुकानातील महागड्या बॅटला इथली बॅट पर्याय ठरतात. दादा, तुमचं नाव काय?
संतोष पवार, इचलकरंजी.
कुठून आलाय? इचलकरंजी.
हा,
बरं, बॅट कितीला घेतली तरी?
200 रुपयाला.
200 रुपयाला. बरं, तुझं नाव काय?
आयुष पवार.
आयुष पवार. तुला क्रिकेट आवडतोय? बरं, तुझा आवडता क्रिकेटर कोण?
मला आवडतं क्रिकेटर रोहित शर्मा.
कोण? रोहित शर्मा. आणि virat kohli?
आवडते की.
बरं, IPL बघतोस का नाही?
ते.
आता IPL थांबलंय काही दिवसासाठी, परत चालू होणार आहे. हा, वर्ल्ड कप वगैरे अशा. परत आपलं हे बघतोस का टेस्ट?
हा बघ.
टेस्ट आवडत नाही, फक्त वन डे आणि T20. बरं, रोज खेळताय क्रिकेट?
नाही, कधी कधी खेळते.
तर
आता शाळा चालू झाल्यावर मध्ये मध्ये खेळते.
आता कितवीला आहे?
सहावी सातवीला जाणार.
नमस्कार मंडळी, मी आता या ठिकाणी बॅट तयार करणारा कारखाना असं म्हटला तरी चालेल, या ठिकाणी मी भेट द्यायला आलोय. तर इथं कशा पद्धतीनं बॅट तयार होते याची मी माहिती तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. बरं, या कारखान्याचे मालक आहे. दादा, तुमचं नाव काय?
बच्चूभाई बाबूभाई तवरे.
थोरे.
हं.
तुमचं वय किती साधारणपणे?
55.
55.
हं.
बरं, या व्यवसायात किती वर्ष झालं तुम्ही आहे तरी?
माझा 30 वर्ष झाला आहे.
30 वर्ष झालं.
हां.
बरं, आता ह्यो पत्ता काय म्हणायचं या ठिकाण नेमकं?
ते मार्केट यार्ड गार्डन समोर, मुक्तसनी गार्डन.
मार्केट यार्ड जवळ मुक्त सैनिक वसाहत ना?
हां, महाडिक, हां, महाडिक वसाहत बाजू.
उद्यान महाडिक वसाहतच्या बाजूला, हा, रस्त्याच्या कडेला ते तुमचं दुकान आहे.
हां. हां.
सकाळी कितीला उघडताय तरी दादा?
8.
8 वाजता.
हां.
आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत असते?
9, 10.
संध्याकाळी 9-10 पर्यंत.
हां.
बरं, जास्तीत जास्त खरेदी किती वाजता चालू होते तरी लोकांची?
चालू 5ला होती.
5 वाजता संध्याकाळी.
हां, सकाळी 11ला 2 पर्यंत बस.
हा, 11 ते 2 या वेळेत.
हां.
परत संध्याकाळी 5च्या पुढं.
हां.
आता सुट्टी असल्यामुळं याला मागणी जास्त असेल, बरोबर ना?
हां. हं.
आता मी मगापासून पाहतोय बरीच लोक या ठिकाणी येऊन बॅट बघतायत आणि ती बॅट घेऊन जात आहेत लोक.
हां. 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 हां.
बरं, या बॅट बनवण्यासाठी याला कोणतं झाडाचं लाकूड वापरतात?
ते माडू रहता है, माडू.
तर दादानो, मित्रांनो, यासाठी माडू नावाचं जे झाड आहे त्या झाडाचं इकडं मिळत नाही.
हां, हां, इकडे मिळत नाही, इकडे नाही मिळत.
ते कुठं मिळतंय दादा?
गुजरातमध्ये, गुजरातमध्ये.
हा, तर मंडळी, गुजरातमधून या बॅटसाठीचं लाकूड मागवलं जाते आणि या ठिकाणी ही बॅट तयार केली जाते.
हां. हां.
ही महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओद्वारे पोहोचवत आहे.
हां.
तर दादा, हे बॅट करण्यासाठी काय काय हत्यारे वापरताय तरी?
कुवाड वापरताय, रंदा वापरताय, पाकडी वापरताय.
बर, एक बॅट तयार करण्यासाठी साधारणपणे किती वेळ लागतो तरी तुम्हाला?
एक 10-15 मिनिट.
फक्त?
हां, त्याचे फटाक लगेच.
होय होय काय? बर बर बरं, तुमच्याबरोबर आणखी कोण कोण काम करतंय?
बायको करते, आम्ही करते.
दोघं.
हां,
बर, तुमची मुलं वगैरे काय घरी?
है तो घरी आहे. हं.
मग ती या व्यवसायात आहेत का नाही?
हां,
ती इतर वेळेला येतात का?
नाही, काय सुट्टी पडली नंतर राहते.
तर सुट्टी पडल्यानंतर.
हां,
बर बर बरं, आणखी काय काय मटेरियल लागतं हे बॅट तयार करण्यासाठी?
ते इस्टंप बॅट, लहान मुलाच्या, मोठ्या मुलाच्या.
हा, स्टंप, हा बॅट, हा वेगवेगळे साईजचं.
हां, वेगळी.
बर
12 साल का 15 साल का मुलगा सगळे खेळते.
बरं, आता हे स्टिकर लावलेलं दिसते, रबर लावलेलं दिसतंय, ते डिझाईन हे
हां हां, डिझाईनमध्ये मिळत आहे ते बघा, डिझाईन ते कस्टमर जसे मागते असे बनवून देते हो.
हा बनवून देत आहे.
हां, कस्टमर बोलणार आमचे स्टिकर नको पाहिजे, ते वेगळे स्टिकर देते. कुणाला स्टिकर पाहिजे स्टिकर देते.
हा, आता यामध्ये मी पाहिलं बऱ्याच वेळा रोहित शर्मा आहे, virat kohli आहे, असं आवडते खेळाडू आहेत, म्हणजे मुलांना आवडतात खेळाडू, ते स्टिकर तुम्ही लावलेले आहेत बॅटवर.
हां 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 हां, बॅट लावून देते स्टिकर,
हा, आणि ती मुलं घेऊन जातात.
घेऊन जाते.
हा, बरं, साधारणपणे किती रुपयेपासूनची बॅट तुमच्याकडे मिळते?
ते हिसाब नहीं रहता हमें, टन ऊपर आणते, तिला हिसाब रहते नाही.
तरी एक अंदाजे एक बाबा 100 रुपये.
टन टन नाही, जास्त होते.
हा,
तिला मेहनत लागते, हँडल बनवणार, ते मशीन मारणार, बॉलिंग हँडल करणार, जास्त मेहनत लागते.
बर,
200ला एक 90ला असे पड जाते, 10-20 रुपया मिळते आमच्या.
हा, तरी पण साधारण एक 100 रुपयाचा का 150 रुपये?
ते 250 रुपयाला आहे. बोला, तुम्ही घेऊन जावा. नाही, एवढी खरेदी नाही. नाही, 200 द्या. तुम्ही योग्य किती देणार आहे? नाही नाही, एवढा परवडत नाही हो.
तर मंडळी 100, 150, 200 या त्यापासून अधिकची किंमत जी जी बॅट ठिकाणी विक्रीला ठेवलेली आहेत आणि ती लोक चौकशी करून या ठिकाणी घेऊन घेऊन जात आहेत. तर या मावशी स्टंप करून दाखवणार आहेत मला कशा पद्धतीनं स्टंप करतात ते. आता गोल साईजची या ठिकाणी स्टंपचं तयार करणं चालू झालंय. मावशी, हत्यार कुठलं म्हणायचं?
हा?
काय वो हत्यार काय आहे?
हत्यार कुलाडी कुलाडी कुलाडी.
हा, तर मंडळी कुऱ्हाडीपासून या ठिकाणी स्टंप बनवायला लागलेत.
कुऱ्हाड बनायचे कुऱ्हाड.
खालची बाजू टोकदार पद्धतीची करावी लागते जमिनीत रोवण्यासाठी.
तर या पद्धतीचे अशा स्टंप या ठिकाणी तयार केलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, एक 25 भर बॅट या ठिकाणी आता तयार आहेत. ओ ताई, ये काय पार्सल किधर भेज रहे हैं?
हाँ, ये
हाँ,
कर्नाटक को भेज रहा है.
कर्नाटक को.
हाँ,
कितना है उसमें बैग में?
ये इसमें 25 पीस है और उसमें 35.
25 पीस. दो बैग भर के भेज रहे हैं?
हाँ,
अरे बाप रे, रोज कितना माल तैयार करते हैं आप?
रोज रोज कस्टमर ऊपर रहता है, 200 भी हो जाते हैं, 300 भी हो जाते हैं.
हाँ हाँ, अभी मांगनी बहुत है.
हाँ,
सुबह कितने बजे चालू करते हैं?
8 बजे से चालू करते हैं, रात को 8 बजे बंद करते हैं.
हाँ, रात को 8 बजे तक रहता है काम चालू. तर मंडळी, आता या ठिकाणी आपण पाहू शकतोय बॅटला स्टिकर वगैरे लावण्याचं काम चालू आहे. परत दांडा जो असतोय बॅटचा त्याला रबर बसवण्याचं काम चालू आहे. दादा, चांगला एक रबर बसवा मस्त पैकी. हा रबर म्हणजे सायकलीच आहे काय ते?
पुराना सायकल का
हाँ, पुराना सायकल का रबर है, अभी वो दांडे के लिए यूज करते हैं. तर मंडळी, या ठिकाणी या स्टंप सुद्धा या ठिकाणी मला ते दादा लावून दाखवत आहेत कशा ते पद्धतीने या स्टंप लावल्या जातात. एकदम मस्त वाटतंय. हे स्टिकर कशात आहे? खेळाडू कुठला आहे? Virat kohli. Virat kohli असलेले या ठिकाणी MRFचा स्टिकर या ठिकाणी लावलेला आहे, MRF brand. हे अशा पद्धतीने या ठिकाणी ही बॅट सुशोभित केली जात आहे आणि त्यामुळे ही बॅट दिसायलाही खूप आकर्षक दिसत आहे.
और बस ब्लॉक वाला चाहिए जरा.
आणि ही बॅट आता तयार झालेली आहे बाहेर विक्रीसाठी. तर मंडळी पाहू शकताय, अशा पद्धतीनं या ठिकाणी ही बॅट तयार केलेली आहे आणि या ठिकाणी virat kohliचं स्टिकर लावलेली आणि MRF brand असलेली अशा पद्धतीचे ही बॅट चांगल्या पद्धतीनं तयार केलेली आहे आणि दिसायलाही आकर्षक असल्यामुळं या बॅट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खपतात. तर मंडळी, या ठिकाणी अशा पद्धतीनं हा बॅट तयार करण्याचा व्यवसाय चालतोय. बघा मंडळी, या ठिकाणी अनेक मंडळी या ठिकाणी येऊन या ठिकाणी बॅट ची खातरजमा करून घेत आहेत आणि बॅट खरेदी घेऊन जात आहेत. तर मंडळी, क्रिकेट संबंधीचा किंवा या ठिकाणचा बॅट बनवण्यासंबंधीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.